नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमी बनवतो त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीची भेळ बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. भेळ बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक किसलेला गाजर, एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धी किसलेली काकडी, थोडीशी कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्याचे काप छोटे छोटे करून, थोडासा कैरीचा किस आणि एक कट केलेला कांदा. त्यानंतर भेळमध्ये टाकण्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी पिठी साखर, अर्धी वाटी फुटाणे, चवीनुसार मीठ, चाट मसाला एक चमचा आणि शेंगदाणे भाजलेले एक अर्धी वाटी आणि अर्धी वाटी शेव. या ठिकाणी भेळ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन वाटी मुरमुरे. आता यामध्ये आपल्याला सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. कांदा कट केलेला, टोमॅटो, काकडी किसलेली, गाजर, कैरीचा किस आणि कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे दोन चमचे, फुटाणे आहे, शेंगदाणे, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि सेव, बारीक सेव आहे. आणि यामध्ये आपल्याला ज्या कट केलेल्या मिरच्या होत्या त्या आपण थोड्याशा गरम करून यामध्ये टाकणार आहोत. थोड्याशा फ्राय केलेल्या आहेत तळून मी. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. अगदी पाच मिनिटात अशी ही भेळ होते. फक्त आपल्याला चिरायलाच थोडासा वेळ लागतो. एकदम उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही अशी भेळ करून खाऊ शकता आणि मुलांना देखील करून खाऊ घालू शकता, अशी ही भेळ आहे. आपली भेळ तयार झालेली आहे. यावरती आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. यावरती तुम्ही चिंचेची चटणी टाकलीत तरी देखील चालतं, पण या ठिकाणी मी लिंबूच पिळलेला आहे. एकदम कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यात, घरगुती साहित्यात अशी ही भेळ तयार झालेली आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया.
आपली चमचमीत आणि कमी वेळात होणारी अशी ही भेळ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.